गरीब आणि मध्यमवर्गीयांना केंद्रस्थानी ठेवूनच रेल्वेचा विकास केला जात आहे. रेल्वे हे सर्वसामान्यांच्या प्रवासाचं साधन असल्यामुळे गेल्या 10 वर्षामध्ये अनेक सुधारणात्मक निर्णय घेण्यात आले, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत सांगितलं. ते रेल्वे अनुदान मागण्यांवरच्या चर्चेला उत्तर देत होते. संपुआ राजवटीच्या तुलनेमध्ये रेल्वे अपघातांची संख्या 68% कमी झाली आहे. रेल्वे अपघातांच्या घटनांवरती आळा घालण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असं त्यांनी सांगितलं. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये रेल्वे सुरक्षेच्या उपाययोजनांसाठी 1,08,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त तरतूद केल्याचंही ते म्हणाले. सरकारनं आणखी 50 अमृत भारत गाड्या तयार करायचा निर्णय घेतलाय. 2 महानगरादरम्यानच्या कमी अंतराच्या प्रवासासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी लवकरच वंदे मेट्रो सुरू केली जाईल. वंदे भारत, अमृत भारत, वंदे मेट्रो आणि वंदे स्लीपर गाड्यांची येत्या काही वर्षांमध्ये प्रवासी सेवेमध्ये लक्षणीय वाढ होईल, असंही ते म्हणाले. येत्या काही महिन्यामध्ये 2,500 अतिरिक्त जनरल डब्यांच्या निर्मितीचं काम हाती घेण्यात आलं आहे आणि आगामी काळामध्ये 10,000 जनरल डब्यांची निर्मिती केली जाईल, असंही ते म्हणाले. विद्युतीकरणामुळे कार्यक्षमतेमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. 10 वर्षांमध्ये 44,000 किलोमीटर रेल्वे मार्गांचं विद्युतीकरण केल्याचंही त्यांनी सांगितलं. वैष्णव यांनी आपल्या उत्तरामध्ये सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांचेही आभार मानले.
बढ़ रही है क्योंकि यात्रा के लिए जो डिमांड बढ़ रही है ओवरऑल, उसमें उसको ध्यान में रखते हुए अभी अगले कुछ ही महीनों में करीब 2,500 एक्स्ट्रा जनरल कोचेस के प्रोडक्शन का काम हाथ में लिया गया है और जो स्टैंडर्ड कॉम्पोजिशन है जिसमें हर मेल एक्सप्रेस में मिनिमम 4 जनरल कोच रहेंगे, वो कॉम्पोजिशन बहुत जल्दी सब सारी की सारी मेल एक्सप्रेस ट्रेन्स में हो जाएगा। आगामी समय के लिए 10,000 स्पेशल प्रोडक्शन का काम हाथ में लिया है, 10,000 जनरल कोच का प्रोडक्शन का काम हाथ में लिया है मान्यवर अध्यक्ष जी, जिससे कि जनरल कोच की प्रॉब्लम कहीं पर भी नहीं रहेगी।
जलजीवन अभियानाअंतर्गत हर घर जल योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत 15 कोटी नळ जोडण्या देण्यात आल्या आहेत, अशी माहिती केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी आज लोकसभेत दिली. नळाद्वारे पाणी पोचत असल्यामुळे देशातल्या कोट्यवधी घरांना शुद्ध पाणी पुरवठा होत आहे. स्वातंत्र्यानंतर 70 वर्षांमध्ये जो पाण्याचा प्रश्न सुटला नाही तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं सोडवला, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. मोदी सरकारनं इतिहासाच्या अभ्यासक्रमातून मोगलांचा इतिहास वजा करून राष्ट्रीय इतिहासाला स्थान दिल्याबद्दल ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी आज लोकसभेत सरकारचं अभिनंदन केलं. गेल्या 10 वर्षांमध्ये देशाच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल घडले आहेत. पारंपरिक आणि स्थानिक भाषेतल्या शिक्षणाला आधुनिकतेची जोड मिळाली आहे आणि त्याचे दीर्घकालीन परिणाम दिसतील, असंही ते म्हणाले.